नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत झेरॉक्स व शिलाई मशीन सर्वांना मिळणार, शंभर टक्के अनुदानावर मिळणार, अर्ज सुरू झालेले आहे. काय असणार मित्रांनो ही बातमी, चला बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, झेरॉक्स आणि शिलाई मशीनसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्हाला त्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल. मित्रांनो, समाज कल्याण विभागाने शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीनसाठी अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. पात्र व्यक्तींना एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सरकारच्या वतीने अर्ज करण्यास प्रोत्साहित केले जाते. ज्यांना शंभर टक्के अनुदान आणि झेरॉक्स मशीन मिळण्यास इच्छुक आहे त्यांनी त्यांचे अर्ज त्वरित सबमिट करावेत. कारण मित्रांनो, सध्या बेरोजगाराची संख्या सातत्याने वाढत आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात जिल्हा परिषद योजना दोन हजार चोवीस अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन मिळत आहे. या उपक्रमाचा उद्देश त्यांना स्वतःचा व्यवसाय स्थापन करण्यात मदत करणे आणि योजनेचा लाभ घेणे हा आहे. मित्रांनो, जालना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत मागासवर्गीय व अपंग लाभार्थ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा एक भाग म्हणून लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन शंभर टक्के अनुदानावर पुरविण्यात येत आहे. या मशीनच्या वाटपाची अंतिम मुदत एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. लाभार्थ्यांनी या निर्दिष्ट काल मर्यादित त्यांचे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, झेरॉक्स आणि शिलाई मशीनसाठी आवश्यक पात्रता काय असेल? जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागामार्फत झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन व शंभर टक्के अनुदान प्राप्त करण्यासाठी व्यक्तींनी शासनाने निश्चित केलेले विशिष्ट पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. पात्रता निकष पूर्ण करणारे लाभार्थीच या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अर्जामध्ये काही त्रुटी किंवा चुकीचे कागदपत्रे आढळल्यास लाभार्थ्यांना अपात्र ठरवले जाईल. या योजनेसाठी फक्त मागासवर्गीय आणि अपंग प्रवर्गातील व्यक्तीच अर्ज करण्यास पात्र आहेत. मित्रांनो, झेरॉक्स आणि शिलाई मशीनसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती राहणार आहे? जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, अर्जदारांचा आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडण्याचा दाखला व इतर आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. झेरॉक्स आणि शिलाई मशीनसाठी किती अनुदान मिळणार? समाज कल्याण विभागाने शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन योजना सुरू केली आहे. यासाठी तुम्हाला शंभर टक्के अनुदान मिळेल. मोफत शिलाई मशीनसाठी अर्ज कुठे करावा लागेल? मोफत शिलाई मशीनसाठी अर्ज तुम्हाला जवळच्या समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात जमा करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.